shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अंजली, तुम्ही पाहत आहात News 24 Sahyadri. घेऊयात शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. चालू पंचवार्षिक कालावधीसाठीची मनपाची शेवटची महासभा बुधवारी दुपारी 1 वाजता आयोजित करण्यात आली होती. मात्र त्या सभेला सुरुवात होण्यापूर्वीच शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली मनपा थेट प्रति महासभा भरविली. यावेळी मागील 5 वर्षांमध्ये झालेल्या विविध घोटाळ्यांवर हल्लाबोल करण्यात आला. 5 वर्ष घोटाळ्यांचे, नगरकरांच्या वाटोळ्याचे अशी जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी प्रति महासभा गाजवत मनपा दणाणून सोडली. ahmednagar मध्ये खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर सुटलेल्या आरोपीने न्यायालयात सुनावणीसाठी आलेल्या फिर्यादीला दमदाटी केल्याची घटना घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सोपान भगवान गाडे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आसिफ खान इलायत खान पठाण यांनी फिर्याद दिली आहे. खुनाच्या गुन्ह्यात पठाण हे फिर्यादी आहेत. जिल्हा व सत्र न्यायालयात मंगळवारी सुनावणीसाठी पठाण आले असता आरोपी गाडे याने त्यांना दमदाटी केली. शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबरच विकासात्मक कामे करून शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याचे काम केले आहे. प्रत्येक भागातील रस्ते, पाणी, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट याचबरोबर ओपन स्पेसचा विकास करून त्या ठिकाणी उद्यान, लहान मुलांची खेळणी, ओपन जिम निर्माण करून सर्वच नागरिकांचे आरोग्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, असे प्रतिपादन महापौर रोहिणी शेंडगे यांनी केले. इस्लामपूर शिंगवे नाईक येथील मोटारसायकल अज्ञात चोरांनी चोरून नेली. ही घटना सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत मिठू श्रीपाद वाल्हेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड करीत आहेत. ahmednagar महापालिकेतील नगरसेवकांचा पंचवार्षिक कार्यकाल 31 डिसेंबर रोजी संपणार असल्याने बुधवारची महासभा ही शेवटची सभा असल्याचा बहुतांशी नगरसेवकांचा समज झाल्याने त्यांनी सभागृहात थेट निरोपाची भाषणे सुरू केली. मात्र कार्यकाल संपण्यास अद्याप 11 दिवस बाकी असून आपले प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. आणखी एक महासभा घ्यावी अशी मागणी काही नगरसेवकांनी केली होती. यावर महापौर रोहिणी शेंडगे यांनी आणखी एक महासभा घेण्यात येईल असा निर्णय दिलाय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.